नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जे आहे कपाशीचे प्लॉट भरपूर बघितले असेल, पण मित्रांनो आज जो तुम्ही प्लॉट बघणार आहे तो बघणार आहे मित्रांनो Mulching Paper वर. ठीक आहे, तर मित्रांनो बरेचसे शेतकरी जे आहे Mulching Paper वर जे आहे शेती करतात, मान्य आहे, पण मित्रांनो ते पिके कोणते घेतात, तर ते पिके घेतात मित्रांनो मिरची झाली, टरबूज झाले, खरबूज झाले, ठीक आहे, अशा प्रकारचे जे आहे ते नगदी पिकं घेतात. पण मित्रांनो आपण जे आहे कपाशीचं मल्चिंगवर जे आहे हे पीक यावर्षी घेतलेलं आहे. ठीक आहे, सध्या आपण लागवड केलेली आहे. तर मित्रांनो सगळी कपाशी कशी आहे, काय निरोगी आहे, रोग आहे, सगळं जे आहे तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो इथे बघू शकता आपला कपाशीचा प्लॉट. ठीक आहे, तर मित्रांनो आजची तारीख आहे 25 जुलै. मित्रांनो या प्लॉटला मित्रांनो आज बरोबर झाले आहे 40 दिवस आणि 40 दिवसाचा प्लॉट तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणि हे संपूर्ण नियोजन जे आहे ते आहे मित्रांनो अमृत पॅटर्न नियोजननी. फक्त जे अंतर आपल्याला अमृत पॅटर्नमध्ये शिफारस केलं जाते, रिकमेंड केलं जाते, जे फक्त आहे नाही, अंतर आपलं वेगळं आहे. अंतर कसं आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगतो. बघा, हे जे आपण हे पट्टा पद्धतीनं लागवड केलेली नाही, हे जे आहे आपण बघा मिरचीचे जे बेड पाडले होते 4 फुटावर प्रत्येकी बघू शकता, 4-4 फुटावर. मित्रांनो इथे बघा, इथे आपण कपाशीचं एक तास लावलं, पुन्हा एक तास सोडलं, पुन्हा जे आपण एक तास लावलं. ठीक आहे, म्हणजे असं अल्टरनेट जे आपण एक तास सोडून एक तास सोडून जे आपण हे कपाशीची लागवड केली आहे. तर अंतर मित्रांनो झालं आहे जवळपास 7 फुटात ते 8 फुटात दरम्यान, कुठे कुठे जे आहे कमी जास्त सुद्धा आहे 7 8 कुठे 9 फूट सुद्धा जे जवळपास हे जाऊ शकते. ठीक आहे, तर हे जे लागवड आहे हे आपण कोणत्या शेतकऱ्यांना रिकमेंड करणार नाही किंवा म्हणणार नाही की आपण तुम्ही लागवड करा म्हणून. हे जे फक्त आपण एक प्रयोगच्या बेसवर जे आपण हे लागवड यावर्षी केलेली आहे. तर मित्रांनो हे जे अंतर आहे समोर जाऊन आपलं किती चांगलं ठरणार किती वाईट ठरणार हे समोर जाऊनच आपल्याला जे समजणार आहे. पण मित्रांनो सध्या स्थिती आपली कपाशीची कंडिशन काय तुम्हाला मी सांगतो. बघा मित्रांनो, मिरचीचं बिवळ असल्यामुळे आपण याला आज 40 दिवस झाले असून बघा कसल्याही प्रकारचं खतसुद्धा जे आपण याला ड्रिंचिंग किंवा खतसुद्धा जे आपण याला दिलेलं नाही. मित्रांनो या कपाशी तुम्ही कंडिशन बघू शकता, खालून जे आहे बघा 4 फूट 4 फुटापासून जे आहे फळपांद्या येण्यास सुरुवात केली आहे या कपाशीनी. आता खालून ज्या कुठे कुठे याला लहान लहान बघा हे फरदड येत आहे बघा. तर मित्रांनो याला जे आहे मिरचीला खूप सारे खत दिल्यामुळे याची जे वाढ थोडी अतिरिक्त झालेली आहे, पण आपल्याला जे आहे याला खूप दिवसापर्यंत खत देण्याची बिलकुल गरज नाही. कारण जे कपाशी अमृत पॅटर्नमध्ये सांगते मित्रांनो की 25-30 दिवस दरम्यान जे आहे तुम्ही कपाशीला खत दिलं पाहिजे. पण मित्रांनो बघा सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या खूप प्रॅक्टिकल गोष्टी आहे. आपल्याला जे आहे कंडिशन बघून, पिकाची कंडिशन बघूनच जे आहे आपल्याला फवारणी आणि खताचं नियोजन जे आहे करायचं असते. खताचं आपण नियोजन तर याला केलंच नाही, प्लस आपण याला जे आहे फवारणीसुद्धा मित्रांनो अजून केलेली नाही. आणि एक तुम्हाला मेन यातला एक पॉईंट सांगतो बघा, जेव्हा तुम्ही मल्चिंगवर कोणतंही पीक घेता तेव्हा जे आहे रोगराई ही नक्कीच कमी येते. आपण सेम तुम्ही इथे कपाशीसुद्धा बघू शकता, बघा इथे जे तुम्हाला मित्रकीट तुम्हाला बघायला मिळणार. याला जे आपण अजूनही एक फवारणीही आपली झालेली नाही आणि तुम्ही रोग बघू शकता बिलकुल जे आहे म्हणजे 90% जर तुम्हाला रोग हा बघायला मिळणार नाही. आत्ता जे आहे 40 दिवसानंतर कुठे कुठे तुम्हाला असं छोटा छोटे जे थ्रिप्स आहे हलकासा बघा, मला आत्ताच एक थ्रिप्स दिसला आहे बघा मित्रांनो, थ्रिप्स आणि थोडीशी जी आहे पांढरी माशी तुम्हाला कुठे कुठे बघायला मिळणार नाही. तुम्हाला हे जे आहे बिलकुल रोग तुम्हाला या कपाशीवर बघायला मिळणार नाही. मेन म्हणजे हा फायदा आहे मित्रांनो मल्चिंगचा, ठीक आहे. आणि जोपर्यंत चांगला म्हणजे खूप जास्त रोग येणार नाही तोपर्यंत मित्रांनो आपण फवारणीसुद्धा यावर करणार नाही. कारण बघा यावरचे जे पानं कवळे आहे आणि जोपर्यंत वरचे पानं निरोगी आहे किंवा कवळे आहे तोपर्यंत जे आहे आपण यावर फवारणीसुद्धा जे आहे करणार नाही. आणि राहिला प्रश्न मित्रांनो निधनाचा, डवऱ्याचा, डवरे तर मित्रांनो आपल्याला यामध्ये मारायचं कामसुद्धा पडलं नाही. बघा बेडमध्ये जे आपण डायरेक्ट असं जे आहे बघा 3 याचं जे आहे राऊंडअपचं जुगाड केलेलं आहे, ठीक आहे. जर हे तुम्हाला जुगाड बघायचं असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण तुमच्यासाठी यासाठी स्पेशल व्हिडिओ एक बनवून आणू, ठीक आहे. आणि पूर्ण जे आहे आणि आपण राऊंडअप मारून जे पूर्ण हे तणांचा पूर्ण जे आहे खात्मा केलेला आहे. नाही तर तुम्ही विचार केला असता तर यामध्ये जे आहे खूप जास्त जे आहे तणकट होतं, पण आपण पूर्ण तणकट जे आहे हे खतम केलेलं आहे. मल्चिंगचा सुद्धा तुम्हाला मी रेकमेंड करणार नाही की हा प्लॉट तुम्ही मल्चिंगवर लावायला पाहिजे. फक्त तुम्हाला जे आहे आपण मिरचीची मल्चिंग होती त्याच मल्चिंगवर जे आपण हा कपाशीचा प्लॉट लावलेला आहे. तर मित्रांनो हे संपूर्ण आता नियोजन जे आपण या प्लॉटला अमृत पॅटर्नने करणार आहे आणि या प्लॉट समोर जाऊन कसा राहणार, कसा टिकणार, काय उत्पन्न देणार, या सगळ्या गोष्टी आपण या प्लॉट मार्फत जे आहे तुम्हाला सांगणार सुद्धा आहे, ठीक आहे, मार्गदर्शन सुद्धा करणार आहे. आणि आपल्याला सुद्धा बघायचं आहे की नेमका मल्चिंगवर जे आहे हा कपाशी कशी येऊ शकते. आणि मित्रांनो या आपल्या एकर भराच्या क्षेत्रात फक्त आपले जे आहे मोजून 14 तास आपले बसलेले आहे, तुम्ही बघू शकता फक्त 14 तास. आणि डिस्टन्स जे आहे हे एवढं दिसतं आणि हे डिस्टन्स आता हे बुजते की नाही या सगळ्या गोष्टी आपल्याला उत्पन्न किती होते आपल्याला या 14 तासामध्ये सगळ्या गोष्टी आपल्या मित्रांनो शेवटपर्यंत बघणं खूप जास्त जे आहे ते इंटरेस्टिंग राहणार आहे. अजून एक गोष्ट की आपल्याला फवारणीची किती गरज पडेल, त्यानंतर मिरचीवर जे आपण बेवळ म्हणतो आपण मिरचीचं बेवळ किती उत्कृष्ट असं बेवळ राहतं, तर त्याच्यावर जे आपल्याला किती खत किती खताचे नियोजन आपल्याला करावी लागणार, हे सगळ्या गोष्टी आपण जे आहे खूप इंटरेस्टिंग राहणार आपल्याला आणि तुम्हाला जे आहे हे मी नक्कीच शेअर करणार आहे. मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा, आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. भेटूया मित्रांनो, धन्यवाद.